नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन दिनांक 10 एप्रिल रोजी असून या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या याची माहिती पाहिली आहे. तर आज आपण पाहणार आहोत की स्वामींना या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आणि कोणता अतिशय महत्त्वाचा नैवेद्य इतर नैवेद्यांबरोबरच आपण स्वामींना दाखवायचा आहे, याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आपण स्वामींना नैवेद्य दाखवताना पुरणपोळी, गोड मिठाई, फळे, केळी, दूध, तूप, साखर, पंचामृत, त्याचप्रमाणे खारे शेंगदाणे, बटाटे भाजी आणि कांदा भजी या प्रकारचा नैवेद्य दाखवू शकतो. प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार नैवेद्य दाखवू शकतो. हाच नैवेद्य दाखवा असं काही नाही, पण स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणल्यावर आपल्याकडून काहीतरी खास झालंच पाहिजे. त्या दिवशी आपण पुरणपोळी, खीर, त्याप्रमाणे इतर कोणतीही गोड वस्तू करून आपण स्वामींना नैवेद्य दाखवू शकतो आणि स्वामींना अर्पण करू शकतो. तर हा नैवेद्य आपण घरात देखील दाखवू शकतो आणि स्वामींच्या मठात, केंद्रात जर आपण गेलो तर या दिवशी आपण स्वामींना मठात, केंद्रात देखील नैवेद्य अर्पण करू शकतो आणि हा नैवेद्य आपण इतर लोकांना देखील दान करू शकतो. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की स्वामींना त्या दिवशी त्यांचा अतिशय आवडता आणि आपल्या आयुष्यात देखील रंग भरणारा, आपल्या आयुष्यात बदल घडवणारा स्वामींचा अतिशय आवडता नैवेद्य कोणता आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे त्या दिवशी स्वामींना पानाचा विडा द्यायला अजिबात विसरायचं नाही. अनेक प्रकारचे नैवेद्य आपण स्वामींना दाखवूच, पण स्वामींना आवडणारा, जास्तीत जास्त आवडणारा पानाचा विडा आपण स्वामींना द्यावा. स्वामींना तो अतिशय प्रिय आहे. स्वामींना पानाचा विडा अतिशय आवडतो. पानाचा विडा प्रकट दिना दिवशी काही कारणास्तव जर आपल्याला शक्य झाले नाही तर या दिवशी नाही आपल्याला जमले तर आपण इतर कोणत्याही दिवशी जर आपण मंदिरात दर्शनासाठी गेलो तर त्यावेळेस आपण मठात, मंदिरात पानाचा विडा स्वामींसाठी घेऊन जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आपण स्वामींना पानाचा विडा द्यायचा आहे, त्यांना तो खूप आवडतो आणि जसजशी स्वामी पानाचा विडा खातील तो विडा तेव्हा त्यांना प्रार्थना करायची की हे भगवंता, तुम्हाला मी हा विडा अर्पण केला आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. आणि जसजसं तुम्ही विडा चावाल, जसं जसं तुमच्या तोंडाला विड्याचा कलर येईल तसं तसं माझ्या आयुष्यात माझे एक एक दुःख आणि माझ्या एक एक अडचणी सुटत जाऊ देत. स्वामींना आपण विडा अर्पण करताना प्रार्थना करायची आहे आणि सांगायचं आहे की तुम्हाला विडा आवडतो, मी तुमच्यासाठी विडा येताना आणलेला आहे आणि तुम्ही तो ग्रहण करावा. मी नेहमी तुमच्यासाठी येताना पानाचा विडा घेऊन येईल. जसजसा तुमच्या तोंडामध्ये तो विडा रंगेल तसतसं माझं आयुष्य देखील सुखात रंगून जाऊ दे.
तर मैत्रिणींनो, अशी प्रार्थना आपण स्वामींना करायची आहे. जर आपण स्वामींना पानाचा विडा अर्पण केला तर तो विडा आपण तिथेच ठेवून यायचा आहे, तो विडा घरी घेऊन यायचा नाही. तर मैत्रिणींनो, ही अतिशय सोपी साधी सेवा आपण स्वामींची प्रकट दिना दिवशी आणि इतर दिवशी देखील करायचा प्रयत्न करायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, अगदी साधा नैवेद्य आहे, पण तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आपण स्वामींना अर्पण करायचा आहे, अगदी मनापासून अर्पण करायचा आहे. जसं आपल्याला स्वामी खुश ठेवतात तसं आपण देखील स्वामींना खुश ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ उपयोगी ठरला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.